Poornam Ecovision Foundation. साल 2012 मध्ये स्थापित हे फाउंडेशन शाश्वत कचरा व्यवस्थापनात आघाडीवर आहे. या फाउंडेशनला सेक्शन 8 कंपनी म्हणत असून not for profit कंपनीचा दर्जा देण्यात आला आहे. CEO Rajesh Manerikar यांच्या नेतृत्वाखाली पूर्णम इकोव्हिजन फाउंडेशनने नवनवीन पुनर्वापराचे उपाय केले आहेत. पर्यावरणावरील परिणाम कमी करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे फाउंडेशन ई कचरा, प्लास्टिक कचरा, थर्माकॉल आणि बरेच काही हाताळते.
पुण्यात आपली व्हॅन फिरती, जी की सगळे कपडे डोनेशन जे आहेत लोकांना द्यायचे ते ॲक्सेप्ट करते. ते कलेक्ट करून आपण इथे वडगाव बुद्रुकच्या ब्रांचला ते सगळे कलेक्ट करून त्याला सेग्रिगेट करतो 8 प्रकारे. ते 8 प्रकारे सेग्रिगेट झाल्यानंतर त्यांच्यापासून प्रॉडक्ट्स बनतात. तर ते सेग्रिगेशन जे आहे ते त्याच्यासाठी असतं की कोणतं प्रॉडक्ट बनवायसाठी आपण कुणीकडून ते रॉ मटेरियल उचललं पाहिजे. तसं मग ते प्रोडक्ट्स बनले की आपल्याकडे ट्रेंड महिला आहेत ज्यांना आपण ट्रेन केलेलं आहे. सगळ्या ताई त्या बसून एकसाथ त्यांच्याच आयडिएशननी नवीन नवीन क्रिएशन करतात. क्रिएटिव्हिटी पूर्ण त्यांची असते नवीन प्रोडक्ट डिझाईनची, आणि त्या ते प्रोडक्ट्स बनवतात. मग नंतर आपण ते प्रोडक्ट्स मार्केटमध्ये सेल करतो. त्यानंतर सेल केल्यावर काय होतं, त्यातनं जो आपल्याला रक्कम येते, त्यातनं जे उत्पन्न येतं त्यांनी आपण सॅलरीज आणि संस्थेला जे लागणारे कार्यरत जे पैसे आहेत ते त्यासाठी वापरतो. हे सगळा वापर झाल्यानंतर जे कपडे चांगले राहिलेले असतात डोनेशनमधून आलेले ते आपण पुढे डोनेट करतो. जे गरजू आहेत, जसं की एखादी शाळा आहे, एखादी वेगळी संस्था आहे, तिथं मुलांना गरज लागते, तिथे आपण ते चांगले जे आहेत, जे टॅटर्ड वगैरे नाही आहेत, जे पुन्हा आपण घालू शकतो, जे थ्रिफ्टमध्ये वगैरे घालतात तसे जे आपल्याकडे येतात ते आपण पुढे डोनेट करतो.
नमस्कार, मी राजेश मणेरीकर, पूर्णम इकोविजनचं CEO म्हणून काम करतो. पूर्णम इकोविजन फाउंडेशन 2012मध्ये स्थापन झालेली सेक्शन 8 कंपनी आहे, ज्याच्यामध्ये मुख्यतः पर्यावरण संरक्षण आणि लोकसहभाग यांच्या मध्ये काम चालतं, ज्याच्यामध्ये पर्यावरण, कचरा व्यवस्थापन असे वेगवेगळे विषय हाताळले जातात आणि यामध्ये लोकांचा सहभाग घेऊन काम करण्याचं वेगवेगळे उपक्रम यामध्ये केले जातात. E waste, plastic waste, thermocol, जुने कपडे, त्यासोबत कंपोस्टिंग, रेनवॉटर हार्वेस्टिंग असे वेगवेगळे प्रयोग केले जातात. पूर्णमच्या गेल्या 10 वर्षांच्या वाटचालीमध्ये अनेक संस्था, सामाजिक संस्था, कॉर्पोरेट यांच्यासोबत असोसिएशन असतं आणि त्यांच्याबरोबरीने अनेक व्हॉलेंटियरच्या सोबत यामध्ये जमिनीवर काम चालतं. गेल्या 26 जानेवारीला पूर्णम इकोविजन फाउंडेशनने ई यंत्रण, ई वेस्ट का नियंत्रण या विषयाचा एक उपक्रम चालवला. महाराष्ट्रातले 18 शहरं आणि कर्नाटक आणि गोवा ह्यामधले बंगलोर आणि गोवा शहर असे 20 शहरांमध्ये हा एकाच दिवशी ड्राईव्ह झाला, ज्याच्यामध्ये ई वेस्टबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस, जनजागृती करणं आणि त्याचबरोबर 26 जानेवारीला या सगळ्याचं संकलन करणं असं काम झालं, ज्याच्यामध्ये 750हून अधिक केंद्र ही या सगळ्यामध्ये चालली आणि ज्याच्यामध्ये मुख्यतः 200पेक्षा जास्त संस्था आणि 250पेक्षा जास्त शाळा, महाविद्यालय, कॉलेजेस यांचा सहभाग या सगळ्यामध्ये होता. मुख्यतः या सगळ्यामध्ये लक्षात असं येतं की लोकांना ई वेस्टबद्दलची माहिती करून देण्याकरता म्हणून आणि 2000पेक्षा जास्त व्हॉलेंटियर्स या सगळ्यामध्ये सहभागी झाले होते. आणि या सगळ्याचा रिझल्ट म्हणून 26 जानेवारीला जी 750पेक्षा जास्त केंद्र चालली त्याच्यामध्ये 24,000 किलोपेक्षा जास्त ई कचरा याच्यामध्ये जमा झाला, जो जवळपास 5 ते 7 हजार लोकांनी तो त्या त्या सेंटरवर आणून दिला. आणि यातनं जे कलेक्शन झालं किंवा यातनं जे ई कचरा संकलित झाला, हा ई कचरा पुढे सायंटिफिक डिस्पोजल करता, शास्त्रीय विल्हेवाटी करता जाणार आहे. त्यामधले कॉम्प्युटर आणि लॅपटॉप हे दुरुस्त होतील आणि पुन्हा या 20 शहरांमधल्या ग्रामीण भागात आणि गरजू व्यक्ती, संस्था यांना डोनेट केल्या जातील. हा यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की ई कचरा हा जो पुन्हा वापरता येऊ शकतो, ज्याचं उपयोग मूल्य असतं ते करावं आणि त्याच्यातनं पुन्हा समाजोपयोगी किंवा लोकांना उपयोगी येईल अशा सगळ्या गोष्टी पुन्हा कराव्यात, त्याचं उपयोग मूल्य वाढावं आणि त्यातनं पर्यावरणाचं प्रदूषण कमी व्हावं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग या सगळ्यामध्ये आहे. त्यामुळे या सगळ्याला जवळपास 2000 स्वयंसेवक, 200पेक्षा जास्त संस्था यांनी खूप चांगला सहभाग नोंदवला आणि 5 ते 7 हजार व्यक्तींनी या सगळ्यामध्ये प्रत्यक्ष डोनेशन दिलं. त्यामुळे या सगळ्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. असाच एक प्रतिसाद हा, असाच एक प्रयत्न हा 23 फेब्रुवारीला पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये होणार आहे, ज्याच्यामध्ये 500पेक्षा जास्त केंद्र चालतील आणि पेहल या नावाने ह्या होणाऱ्या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी नक्की भाग घ्यावा ही आपल्या सगळ्यांना आव्हान आहे. ई कचरा हा भारतामधला सर्वात जास्त वेगाने वाढणारा कचरा आहे. आपण ई कचरा म्हणजे काय हे समजून घ्यावं, आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला सांगावं आणि त्याचसोबत आपला ई कचरा हा योग्य पद्धतीने विल्हेवाट होतोय का नाही याची खात्री करून घ्यावी. हा ह्या सगळ्यामधला महत्त्वपूर्ण मेसेज आम्ही सगळ्यांना देण्याचा या दोन्ही ड्राईव्हच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. पूर्णमचा एक प्रयोग चालतो की जुन्या कपड्यांचा पुनर्वापर आणि त्यातनं रोजगार निर्मिती. मुख्यतः पूर्णमचे जे तीन महत्त्वाच्या संकल्पना आहेत, ज्याच्यामध्ये पर्यावरण संरक्षण, लोकांचा सहभाग आणि रोजगार निर्मिती या तिन्ही गोष्टी एकत्र येतील असे उपक्रम पूर्णम करत असतं. त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे कपड्यांचा पुनर्वापर प्रकल्प, ज्याला परिपूर्णम असं नावाने तो ओळखला जातो. जुने कपडे गोळा करणं, त्याचं योग्य सेग्रिगेशन करणं, त्यातले जवळपास 30 ते 40% कपडे हे पुन्हा डोनेशनला दिले जातात आणि उरलेल्या कपड्यातनं जे डोनेशनला योग्य नसतात किंवा स्टाईल वाईज वेगळे असतात, त्यामुळे अशा कपड्यांपासून वेगवेगळ्या वस्तू तयार करणं हा त्यातला भाग आहे. म्हणजे आपण हे जे कॅलेंडर बघतोय हा जुन्या कपड्यातनं केलेलाच एक प्रयोग आहे, ज्याच्यामध्ये हे कसं शिवायचं हे डिझाईन करणं हे पूर्णममध्ये चालतं. डिझाईन केलेल्यानुसार ट्रेनिंग देणं हेही पूर्णममध्ये चालतं. वेगवेगळ्या बचत गटांना, महिलांना याचं ट्रेनिंग देणं आणि त्यांनी वेगवेगळी तयार केलेली प्रॉडक्ट्स ही पुन्हा लोकांपर्यंत पोचवणं, त्याची विक्री करणं, त्याची विक्रीची व्यवस्था करणं असं काम पूर्णमच्या माध्यमातून केलं जातं. त्यामुळे ह्या सगळ्या काम प्रकल्पासाठी अधिक माहितीसाठी आपण poornamecovision.org या साईटवर आपण नक्की भेट द्या. तिथून ह्या सगळ्या प्रॉडक्ट्सबद्दल माहिती मिळेल आणि आपल्याला आपल्या मनपसंत जी प्रॉडक्ट्स आहेत ती आपल्याला त्यातून नक्की विकत घेता येतील. आपली समजा अशी रिक्वायरमेंट असेल की आम्हाला अशा स्वरूपाची बॅग शिवून हवी आहे किंवा अशा स्वरूपाचं प्रॉडक्ट शिवून हवं आहे, तरीसुद्धा आम्ही ते शिवून देऊ शकतो, कारण त्याच्यासाठी लागणारी सर्व यंत्रणा आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे जवळपास गेल्या महिन्याभरात आपण गेल्या वर्षभरात आपण 500 महिलांना याबद्दलचं ट्रेनिंग दिलं आहे आणि त्यातनं 200 महिलांना यातनं रोजगार उत्पन्न झालेला आहे. त्याच्यामुळे असा एक नाविन्यपूर्ण प्रयोग समजून घेण्यासाठी वेबसाईटला भेट द्या. पुण्याच्या आमच्या युनिटला आवर्जून भेट दिलीत तर प्रत्यक्ष संकल्पना बघता येईल आणि आपल्याला आपले प्रॉडक्ट विकतही घेता येतील. पूर्णम इकोविजन फाउंडेशन हे आपलं घर हे पर्यावरणपूरक व्हावं याकरता काम करतं, ज्याच्यामध्ये आपल्या घरातला कचरा हे पूर्णपणे जिरवेल किंवा पूर्णपणे विल्हेवाट लावेल याच्यासाठी काम असतं. झिरो वेस्ट होम या संकल्पनेमध्ये आपल्याकडे तयार होणारा जवळपास 70% ओला कचरा हा आपल्या घरीच जिरावा याकरता पूर्णमने एक स्वतंत्र किट डेव्हलप केलं आहे की जे आपल्या घरच्या घरी चालेल आणि ह्या किटमध्ये त्याचं वापरायला सोपं आहे आणि आपल्याला ते कसं वापरायचं याबद्दल मार्गदर्शनसुद्धा मिळतं. आणि हे नाममात्र किमतीत साधारण 600 रुपयामध्ये त्याची किंमत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे किट उपलब्ध आहे, त्याच्यासाठी लागणारा गायडन्स उपलब्ध आहे. आणि हे सगळं करत असताना ते किट एकदा घेतल्यानंतर त्याचा कुठलाही पदार्थ तुम्हाला पुन्हा विकत घ्यायची गरज नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी या एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी खत बनवण्याकरता उपयोगाला येऊ शकतात. त्यामुळे हे किटसुद्धा उपलब्ध आहे. ह्यातला लागणारा गायडन्स किंवा यासाठी आपल्या सोसायटीमध्ये समजा आपण अशा स्वरूपाच्या कार्यशाळा आयोजित करायच्या असतील तरीसुद्धा आपण या कार्यशाळा आयोजित करून घेऊ शकता. याबद्दलचा एक ट्रेनिंग कोर्स आम्ही करतो दर महिन्याच्या दुसऱ्या रविवारी, त्याला आपण समजा रजिस्टर केलं तर आपल्याला या सगळ्याबद्दलची अधिक माहिती मिळेल. त्या कोर्स केल्यानंतर स्वाभाविकपणे ते प्रत्यक्ष हँड्स ऑन एक्सपेरिमेंट आणि नंतर तयार झालेलं तुम्ही बनवलेलं किट हे तुम्हाला त्या कोर्समध्ये दिलं जातं. असा कोर्स हा आपल्याला या पूर्णमच्या एकूण या ट्रेनिंग कोर्समध्ये उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये घरचा ओला कचरा कसा जिरवावा याबद्दलची पूर्ण माहिती आणि त्याच्याबद्दलचे सर्व गोष्टी या त्या किटमध्ये आपल्याकडे आहेत. त्यामुळे आपण या किटचा जरूर उपयोग करावा. आपल्या घरामध्ये होणारा 70% कचरा हा आपण बाहेर जाण्यापासून यापासून नक्की वाचवू शकतो. धन्यवाद.
येथील काम रोजगार निर्माण करते, मौल्यवान संसाधनांचे संरक्षण करते आणि वर्तुळाकार अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देते.
Experience the revival.